आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. थेऊर येथील गोळीबारात जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. प्लॉटिंगच्या समोर लघुशंका करत असताना हटकल्यानं एका टोळक्यानं वॉचमनसह त्याच्या पत्नीला दगड व हातानं मारहाण करून हवेत गोळीबार केल्याची घटना घडली होती. ही घटना थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील जय मल्हार हॉटेलजवळ शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या हाणामारीत जखमी झालेल्या महिलेचा लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये बुधवार दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शीतल अक्षय चव्हाण वय वर्ष बत्तीस, राहणार चव्हाण वस्ती थेऊर असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. सतीश बारीकराव लोखंडे वय वर्ष एकतीस, अजय दशरथ मुंडे वय वर्ष सव्वीस, भानुदास दत्तात्रय शेलार वय वर्ष बत्तीस, सर्व राहणार चिंबळी फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी अक्षय साहेबराव चव्हाण वय वर्ष एकतीस यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय चव्हाण हा कुटुंबासोबत थेऊर येथील चव्हाण वस्ती परिसरात राहतो. अक्षय हा थेऊर येथील एका प्लॉटिंगवर वॉचमन म्हणून काम करतो, तर आरोपी हे फॉर्च्युनर गाडीतून चालले होते. दरम्यान आरोपी अक्षय हे चव्हाण काम करत असलेल्या प्लॉटिंगच्या समोर लघुशंका करत होता, त्यामुळे अक्षय चव्हाण यांनी त्या सर्वांना हटकले. चिडलेल्या आरोपींना अक्षय चव्हाण व शीतल चव्हाण यांना दगड व हातानं मारहाण करून हवेत गोळीबार केला. त्यानंतर आरोपी गाडीतून केसनंदच्या दिशेनं निघून गेले. पोलिसांनी जखमी झालेल्या शीतल चव्हाण यांना तात्काळ लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर पोलिसांनी त्वरित तपासाची सूत्रे हलवून आरोपीच्या मागावर पोलिसांची पथकं तयार करून पाठवली व या घटनेची माहिती लोणीकंद व गुन्हे शाखा युनिटला दिली. त्यानंतर गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी पोलिसांची पथके तत्काळ लोणीकंद इथं पाठवून दिली. लोणीकंद तपास पथक व गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून मोठ्या शिताफीनं फॉर्च्युनर गाडी अडवली व गाडीतील आरोपी सतीश लोखंडे, अजय मुंडे व भानुदास शेलार यांना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून एक पिस्टल व काही काडतुसं जप्त केली आहेत, तर तीन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. दरम्यान या हाणामारीत शीतल चव्हाण यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती. त्या लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलं होतं. शीतल चव्हाण यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर आज मालवली. आज बुधवार दिनांक एक रोजी उपचारादरम्यान दुपारी त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.